आता निघालेलो आहे बायकोला सासूरवाडीला सोडायला. ओके रिक्षावाले काका, आम्हाला अंबरनाथला न्या का जोड्यानी न्या? आता आम्ही चाललोय जोड्यानी रिक्षाला अंबरनाथ. काका दो सौ रुपये दे दूंगा, लेकिन हलू लेके जाओ.
दो सौ रुपये लगेगा, दो सौ.
घेतला का सगळा? आता खुश का? पण मी खुश नाही आहे. चल तुझ्या आईसला मी नंतर दाखवीन गणपती झाल्यावर, आता नाही दाखवणार. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? चला बरी आहेत, सगळी बरी आहेत. गणपती बाप्पाने बरा नसलेला पण बरा केलेला आहे. तर चला आता चालल्या आता चालल्या आम्ही सासूरवाडीला, म्हणून मी आज स्पेशल ब्लॉग केले चालू.
चांगलं गेलं बोला.
पण सासूरवाडीचा काही दाखवणार नाही.
स्पेशल सासू सासूची सेवा करण्यासाठी स्पेशल.
सासूची सेवा वर्षभर तरी नाही करणार आणि आयुष्यभर नाही करणार सासूची सेवा.
सासवडे झाले तू.
आमचे मित्रमंडळी आलेले आहेत, भूषण सोनावणे.
हॅलो.
गणपती बाप्पाचं दर्शन जेवायला आणि तुम्ही पण आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन जेवण घ्या. आणि डेकोरेशन तर बघू शकता सगळा मी एका रातीन केलेलं आहे.
तुम्ही कुठे आहे? एका रात्रीने डेकोरेशन केले आम्ही सांग.
आणि इकडे आमचा उस्ताद जेवायला बसलेला आहे.
हा, तिकडे थांबा.
एकटाच बसतो, दुसऱ्यांना आणत नाही. ओके मंडळी, तर चला आता निघालेलो आहे. आता निघालेलो आहे बायकोला सासूरवाडीला सोडायला. सोडतोय कारण की गणपती आहेत म्हणून. गणपती बाप्पासाठी नको काय रागरूच. स्पेशली गौरी माताचं आगमन तिच्या हातून होतंय. सो मी तिला बोला चल या गोष्टींना नाही काय विषय विषय वाढवीत. बट सासूने ज्या गोष्टी माझ्यासोबत केल्या ना त्या गोष्टींना मी ग्राह्य धरून हिला कवाच पाठवणार नाही वस्तीला फस्तीला, काहीच घेणं देणं नाही. सासूच जशी वागते ना तिला पण मी दाखवतो मी पण कोण आहे. एवढा काय घेणं देणं नाही मला पण त्यांच्याशी. बस ती आली, संपला विषय. चला let's go. Okay मंडळी, तर आता घरी पोचल्यावर आता बायकोसला जेतावर जाऊन नेऊन सोडतो सासूरवाडीला. बस झाली नाटका. अरे जाम भांडणं करते वहिनी मामीच तुझी, व्हेरी डेंजर. जेवला का तू? खराच काय जेवला?
पनीर चिल्ली.
चांगला सांग ना मग काय जेवलास?
पनीर चिल्ली.
भारी बनवली ती का मम्मीच? मम्मी भारीच बनवते ना तुमची.
मम्मी हम्म.
मग मग अजून काय खाल्ला?
वाटाण्याची भाजी.
मटणाची भाजी?
अ, वाटाण्याची.
हो का? वाटाणा वाटाण्याचा गोलदाना. बस दोनच भाज्या खाल्ल्या. भारी का? पोट फुल, काम फिट. चल येते का?
काम.
येते का फिरायला गणपतीला? खाऊन खाऊन नुसता पोट फुल, टेन्शन नाही जेवाचा.
नको.
मंडळी, आता आम्ही चाललेलो आहे, म्हणजे आम्ही निघणार आहे, अजून निघलो नाही, निघणार आणि मस्तपैकी जाणार. आता सासूरवाडीला काय सोय करताना ती बघताना, नाही सोय केली तर उपटी घालता, परत पाठवणार नाही मामीसला. मग ओके रिक्षावाले काका, आम्हाला अंबरनाथला न्या का जोड्यानी न्या. आता आम्ही चाललोय जोड्यानी रिक्षाला अंबरनाथ. हालू न्या का <laughs> काका?
दो सौ रुपया लगेगा, दो सौ.
दो सौ रुपये दे दूंगा, लेकिन हालू लेके जाओ.
आ गया स्टेशन, आ गया इधर ही.
स्टेशन आ गया, चलो. अरे यार, मैं चुकीचे जागे से उतर रहा हूँ. ओके, स्टेशन आ गया है, चलो चलो.
ये नको कोणाला.
आता आल्या, जेवायला आल्या.
बाबा अंकल आले जेवायला.
राहून दे.
आई जेवली का?
आता इथले पत्रावले
कोणाच्या आले तुम्ही?
ना, थांब ना बाई, वारू दे ना मग.
फॅन फाटायला बारीक
पाठवू दे बरोबर, बघायला तरी भेटेल.
बस.
मामीचा डाका डाका गेले डोरांदूर.
आई काय बोलता?
मामीचा डाका डाका गेले डोरांदूर.
कमी दे भाजी थोडा जेवून आणतो थोडा खाली.
नाही मामीचा अजून डाका.
आईचा डायलॉग.
बरी झाली सुकी आवाज होती भराला.
हा.
भाताचा या देवाला तिथे.
चालू आहे.
हा, मग सगळं करू दे देतो.
वडा, पनीर चिल्ली.
वरण टाका नाही.
वरण.
पनीर कमी दिले म्हणा, शिमला मिरची जास्त दिले.
हा, मग ते आता आला अटकत आले.
तर आता बॉ बस झाला. वाटाणा बटाटा, वाटाणा बटाटा नको.
खीर. खीर देऊ का?
भेंडी भरलेली.
नको खीर.
वाटाणा बटाटा ना चण्याची डाळ.
दाखवा ना घ्या.
हा दा
ही ठेवू जावा, ही ठेवू जावा.
खीर पण दे, बुंदी पण दे.
चम्मच टाका ना.
मस्त पैकी आता पंचपक्वान आहे,
याच्यावरच बुंदी टाका. याच्यावरच बुंदी टाका.
जेवण करून घेऊया पटापट. आणि सासूरवाडीला वाटीन वाटीन व्हेरी डेंजरस.
वाटीन टाक ना. इथं अंकला खिशात
देवा काय राम दे आता ती. ओके मंडळी, तर चला आता पंचपक्वान दिलेलं आहे, खाऊन घेऊ. गोर खाऊशा वाटत नाही, सगळीकडे प्रसादाला नुसता मोदक न पेरच भेटन, तर गोर गोर झाले नुसता तोंड. आता मला उलटी यायला लागली गोर खाऊन. तर चला मस्तपैकी खारा खारा जेवण जेवून घेऊ. वहिनी, वहिनीची इकडे काय अदावत चालू आहे, वहिनी व्हेरी डेंजरस. आमचे भाऊ अजून काय देऊ का? चांगली बोल, चांगली आरती बोल.
चांगली आपल्या लावायला पाहिजे.
डाव
पाच रुपये माझं यायचं नाही.
सांगू नको.
जितला काय डाव आले? काही नाही, जा जीत.
तिऱ्याजोर बघ बे बघ काढलं गेले तिऱ्याजोर आले आम्हाला.
आंघोळ केलीच नाही तुम्ही. खरंच डाव आला काय?
मग
ए मला पाच रुपये दे परत.
काम फिट का?
कम्प्लीट.
परत एकदा पाया पर, तीन एक येतील.
ए मला येत होतं पाच रुपये.
जा जा, ए, उठ उठ उठ.
कोण लागीन नाही लावलं. वीसशे नव्हतं तिऱ्याजोर.
पाच पाच रुपये मी माझं कोणतरी चिल्लर होतं
पाच मला देणार होता.
आता आरती बोल परत.
आता
मला पाच येतात, मला वीसशे नोट दिली. तीस रुपये होतं मला पाच मला दिले होते.
बस बस बस.
मला वीसशे नोट दिली.
मी दहा रुपये ए पत्ती विसा.
याला पण पाचशे येत होतं. डावान तीस रुपये होतो.
तीस रुपये ना मग वीस रुपये पाहिजे नाही, बरोबर होतं रे पैसे राहा. त्याला पाच रुपये येतात ना.
पाच मला मला येत होतं पाच रुपये पहिला.
तुला पाच रुपये आणि त्याला पाच रुपये, वीसच रुपये डावा पाहिजे ना, तीस रुपये होतो डावान ना.
मग बरोबर आहे ना येरा.
बोल डाव डावेल
आला आला. वेदूला डाव येणार आहे. आता वेदूला डाव येणार रे.
वहिनी जरा वरण गरम कर ना, जेवायला घ्या.
आता डावेल डावेल.
गरम आहे.
काय काय
रेडी करा तुम्ही.
जीत काही नाही डाव येत तुला जीत.
आता काही नाही, गेला आता.
चांगला आहे ना?
चांगला आहे.
इथं दहा रुपये.
ओके ओके मंडळी, चला मस्तपैकी जेवण बिवण करून झालेलं आहे. नाही इकडं पती खेळायला बसतो आता जरा ना संचय येताना दाखवतो तुम्हाला हरिपाठ बी ना गणपती काय बोलतात बड्डे पण आहे. बड्डे बॉयला भेटायला यायला लागेल. बड्डे बॉय पासावले तिकडे आता तर संचय येताव जरा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Love you. Okay मंडळी, तर आता घेतले हिला साय सेटला घेतले आणि आलो इकडं आता मार्केटमध्ये येण्या घ्यायला. आज तिला लुक करायचा आहे. कोणचा लुक करायचा आहे काय माहिती, गौरी मातेचा लुक करायचा वाटतं तुला. खरी गौरी बसवायचे आहेत. चला आता येण्या घ्यायला आल्या, येण्या बिण्या घेता, हार घेता, दाखवता. घे ना पटापट. घेतला का नाही? घे मम्मीला बिम्मीला सगळ्यांना घे बाबा, मजा आहे तुझीच. घे सगळ्यांना घे. तू इसवाचा पण ते लगेच कोमासतं का? इसरू मत, इसरो मत, लगेच कोमासतं.
संध्याकाळपर्यंत राहील का?
अशी ठेवली तर राहतं, पण तू डोक्यान घातल्यावर कोमासतं असं सांगता मी.
दोनशे द्या. किती झाले?
कसं काय रे? घे मग काय कमी आता. अरे जास्ती सांगले म्हणून तर आम्हाला चक्कर आली भावा ऐकून. काय यार असं नको ना करू दादा. तू गाडीन हवा भरायला पण पैसे नाही.
काय
दहा वीस रुपये कमी घे.
हे घ्या.
मान मान ठेव आमचा.
टू फिफ्टी नाही का?
वीस रुपये कमीच घेतलं. ओके मंडळी, तर चला घेतलेलं आहे. ओके का? घेतला का सगळा? आता खुश का? पण मी खुश नाही आहे. चल तुझ्या आईसला मी नंतर दाखवीन गणपती झाल्यावर, आता नाही दाखवणार. <laughs>
जास्त.
तोंड चांगला करून जायचं असतं, घरी चाललीयस का येऊ सोडायला? हा, आणि मग परत कधी?
संध्याकाळी.
ओके मंडळी, तर चला आलेलो आहे आता हरिपाठाला. हरिपाठ चालू आहे तिकडे आतमध्ये, आता दाखवतो तुम्हाला.
बाबा जेसीबी बिसीबी टाकले. कोणचा बड्डे? आखी डोंगरच खोदायला घेतले. कोणचा बड्डे? ओके मंडळी, तर मस्त पैकी आपला हरिपाठ झालेला आहे. हरिपाठ मस्त झाला का? का तो भारी ना, बरा वाटला ना? नाही तर आता नुसता डीजे लावता. आताची मंडळी नुसती डीजे लावतं. पहिले नुसता हरिपाठ ना भजनच होता गणपतीना, दुसरा काही नव्हता. आता नुसता ढांचिक ढांचिक. आता ऐकल्यावर बरा वाटतं जरा लय दिवसांच्या. चला, आमच्या बाबूचा बड्डे इकडं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rihan, happy birthday to you.
Happy birthday Ganpati Bappa Morya.
कुठे चालले मंडळी?
काय नाही मंडळी, आता पाया पडतोय. मस्तपैकी हरिपाठ झाला, बर्थडे सेलिब्रेशन झाला, आता पाया पडून घेतो. गणपती बाप्पा. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. ए गपचुपा, जास्त आवाज नको करू.
आणि मावशी बरी आहे का तू? माझ्या सोन्या, माझी सोय केली का तुम्ही? बसू इथे का बाहेर जाऊ? जायचा? आम्ही जेव जेवायला नाही खेळायला आल्यावर. किती माणसं घेऊन आल्या माहिती? एक दिया, तीन चार माणसं घेऊन आल्या खेळायला. मुंडी नको आलो, समजला का? जेवलो होतो पण हिने आग्रह केला ना. ए बारीक पोरा विक्रा नाही, मजा मस्ती करायची. काय बोलता नेला मजितो मोहितो मजितो पितोय मस्त पैकी. लाईक करा, फॉलो करा आणि तुम्ही पण या मस्त टेस्ट करायला.
ए पोलो इथे का पोलो नाही यो कमी गेला.
हा घे घे घे. अरे असं नको ना, असं गेम नको ना खेळू माझ्यासोबत. Very dangerous you R. घे ये घे घे घे.
चला बघून आले दिया.
दिया बघून आले.
तिकडे बघून आले.
पॅक आहे मी.
चला बघून आले तिकडे चला.
गेला तू खाली.
खायचं आहे
नवदेव नवदेव बघून आले चला
अरे खा ना माझ्या
आता नको ना मारू, इथं फ्रॅक्चर झाले ना
ना.
कवा मला आजच ताई तुम्ही सारखा तिकडं.
काल नाही.
तो तिकडे पळाला तर मी इकडे पळालो. किती पळतो?
ए मामी एकटी एकटीच खाते, मला का नाही देत? फोकस मामी फोकस. अशी सोय विनू मामांचीच होत खाय पियाची. हागवण लागायच्या बारी आवरो पिस्त खाले ना आज.
अरे बाबो आगो लागतं का म्हणून लागणार नाही
ती दे ना मामी कागदा.
थांब थांब थांब.
ही बिस्किट आता भेटत बी नाही कुठं.
तिच्या तोंडात
का?
खाय खाते जा. लागतो तो.